नमस्कार. आज दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस, वार रविवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आपण डाळिंबाची माहिती तर ही देतच असतो, परंतु त्याचबरोबर Golden Sitafal असेल, पेरू असेल, ड्रॅगन फ्रूट असेल, याही बाजार मालाचा रेट आपल्याला जर पाहायचा असेल तर आमचा फळ विभाग त्या ठिकाणची व्हिडिओ ही आपल्याला या ग्रुपवर पाहायला भेटती. परंतु आता Golden Sitafal असेल किंवा पेरू असेल, आपण वेगवेगळ्या राज्यामध्ये माल पाठवण्याचा प्रयोग करतोय. डाळिंबवाल्या व्यापाऱ्यांना तो माल आपण वेगवेगळ्या राज्यामध्ये माल पाठवावा ही खरं तर त्यांच्याकडं आपण अपेक्षा ठेवतोय. परंतु पुढं जाऊन आपल्याला थोडासा पेरू असेल किंवा Golden Sitafal असेल याच्या पॅकिंगमध्ये थोडासा बदल करणं हे अपेक्षित वाटतंय. कारण Golden Sitafal हा ज्यावेळेस आपण हाताळणी करतो, अगदी बागेमधून अलगद तोडतो, परंतु ज्यावेळेस कॅरेटमध्ये टाकतो त्या कॅरेटमध्ये टाकल्याच्या नंतर त्याला स्क्रॅच येतो निवडताना, किंवा मार्केटमध्ये आणल्यानंतर दुसऱ्या कॅरेटमध्ये आपल्याला माल ओतावा लागतो, आपलं कॅरेट खाली करावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस ग्राहकाच्या हातात तो माल जातो त्यावेळेस त्याला काळे डाग पडतात. पेरूला सुद्धा आपण फोम आणतो, परंतु त्याची सुद्धा आदळआपट होऊ नये म्हणून आपण नक्कीच काळजी घेतो. परंतु इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला जसं ॲपल हे जम्मू काश्मीरमधनं आपल्यापर्यंत सुरक्षित पोचतं आणि त्याला बॉक्स पॅकिंग आपण त्या पद्धतीच्या दिलेल्या आहेत, इथून पुढच्या काळामध्ये आपण पेरूसाठी एक वेगळा प्रयोग करून, Golden सीताफळासाठी सुद्धा त्याच पद्धतीने प्रयोग करून जो माल अगदी ज्या शेतकऱ्याचा आहे त्याचं बॉक्सवर नाव टाकून तो वेगवेगळ्या राज्यापर्यंत पोहोचून त्याची क्लिअरिटी हे घेण्याचं धोरण आपण ठेवतोय. त्याच्या पाठीमागचं कारण हे आहे की बरेचसे शेतकरी आज Golden Sitafal हा ज्यावेळेस माल तयार करतायत, परंतु मधला काळ हा त्याच्यात आळीचा हा प्रामुख्यानं जास्त झाला आला.
आणि गोल्डन सीताफळाकडली भावना ही खाणाऱ्यांची कमी व्हायला लागली. आणि म्हणून काही शेत काही शेतकऱ्यांची मला फोन येत आहेत की शेठ, आमच्या ह्याच्यामध्ये आम्ही आळी येऊन देऊ शकत नाही, अशा पद्धतीचे आम्ही प्रयोग केलेत. काहींनी बॅगा लावल्यात, काहींनी त्याच्यामध्ये औषधं त्या पद्धतीची फवारणी घेतली, त्याची काळजी घेतली. कारण मधल्या काळात स्टार्टला प्रत्येकाला वाटलं की गोल्डन सीताफळ हे कमी औषधावरती येऊ शकतं आणि त्या पद्धतीने माल मार्केटपर्यंत पोचतोपर्यंत आणि पुढं खाणारापर्यंत जास्तोपर्यंत त्याच्यामध्ये दरम्यानच्या काळात त्याची आळी ही तयार होताना जाणवली. आणि ज्या वेळेस गोल्डन सीताफळ आलं तेव्हा दोनशे सव्वा दोनशे अडीचशे रुपये किलोचे रेट आपल्याला पाहायला भेटले, परंतु नंतरच्या काळात त्याला पन्नास साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपयाचे रेट पाहायला भेटतात. परंतु जो आत्ता शॉर्टेज पिरियड आहे, परंतु पुढं जाऊन यावर्षी जास्त माल येईल अशी अपेक्षा दिसत नाही, कारण कळी सेटिंग ही त्या मालाची झालेली नाही अशी बरेच शेतकऱ्यांना मला जाणवत आहे. आणि म्हणून गोल्डन सीताफळासाठी आपण जर एक चांगली बाजारपेठ तयार करू शकलो, त्याला बॉक्स पॅकिंग केला आणि तो मार्केटमध्ये अगदी बॉक्सवर नाव टाकून आला आणि तो खाणारापर्यंत जरी माल पोचला आणि त्याच्यातनं आळी निघाली नाही असा त्याचा रिपोर्ट आला तर त्या मालाची डिमांड हे राहू शकतंय, हा माझा प्राथमिक अंदाज आहे. आणि म्हणून आपण कॅरेटमध्ये आणतो, परत ते मार्केटमध्ये आपल्या आमच्या कॅरेटमध्ये ओततो, घेणारा त्याच्या बॉक्समध्ये माल पाठवतो आणि त्या मालाची क्वालिटी कोणत्या शेतकऱ्याची खराब निघाली हे सांगणं अवघड होतं. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला वेगवेगळे प्रयोग जर केले आणि दहा वीस रुपये किलोचं जरी वाढ झाली, वीस पंचवीस रुपये किलोची वाढ झाली तरी एका दहा किलो पाठीमागं वीस किलो पाठीमागं साधारणतः तीनशे चारशे रुपये आपण वाढू शकतो का, हा एक प्रयोग आपण करणं गरजेचं आहे. पेरूमध्येही त्याच पद्धतीने आपण जर चांगल्या पद्धतीने कडक माल तोडले आणि वरपासून एकसारख्या तळापर्यंत माल टाकला तर त्याचाही आपण दरम्यानच्या काळात प्रयोग करणार आहे. आणि म्हणून ज्यांना इंटरेस्ट आहे की आम्ही जाग्यावरून माल पॅकिंग त्या पद्धतीने करून पाठवू शकतो, तर पॅकिंगचे नमुने सुद्धा आपण चेक करू, कशा पद्धतीने आपल्याला पॅकिंग करता येईल, बॉक्स आपण तयार करू. वीस किलोचा बॉक्स तयार करायचा का दहा किलोचा बॉक्स तयार करायचा ही व्यापाऱ्यांशी तयार चर्चा करू. पण जागेवरूनच त्या पद्धतीने जर आपण माल आणला तर मला असं वाटतंय की अलगद झाडावरून तोडलेली फळं ही अगदी पॅकिंग व्यवस्थित जर आपली झाली आणि एखाद दुसरा बॉक्स आपण नक्की फोडला तर ग्राहकांना दाखवला, परंतु आपलं स्टिकर जर त्या मालावरती असेल तर तो रिपोर्टिंग पुढून आम्हाला होणारच आहे की माल कसा निघाला. वरपासून तळापर्यंत एकसारखे जर माल असतील तर त्या शेतकऱ्याचं डिमांड हे वाढतं राहील आणि त्याची क्वालिटी सुद्धा चांगली राहील. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये Golden Sitafal असेल, पेरू असेल, ड्रॅगन फ्रूट असेल, हे शेतकऱ्यांनी बागेमधूनच त्याची पॅकिंग जर चांगली वीस किलोमध्ये केली किंवा आपल्याला दहा किलो पॅकिंग चालते का वीस किलो, तोही आपण एक दोन दिवसामध्ये चर्चा करून तो निर्णय घेऊ. परंतु इथून पुढचा काळ शेतकऱ्याचे दोन पैसे वाढवण्याचा आहे, कारण ओबडधोबड पॅकिंग करून आणून मार्केटमध्ये त्याची पलटी करून मालाची आदळआपट होऊन जर माल खराब होत असतील तर हा प्रयोग भविष्य काळात करणं गरजेचं राहील. कारण ज्यांना डाळिंबाची शेती शक्य झाली नाही किंवा तेल या सततचा मर रोग अशा तज्ज्ञ शेतकऱ्यांनी ड्रॅगन फ्रूट असेल, Golden Sitafal आणि पेरूचा प्रयोग केलेला आहे. म्हणून आमचा सुद्धा त्याच्यामध्ये हातभार जर मार्केटिंगचा चांगला योग्य राहिला तर मला असं वाटतं की भविष्यामध्ये डाळिंबाबरोबर याही आयटमचे नक्कीच आपण चार पैसे जास्त करू शकतो. आणि म्हणून ज्यांना इंटरेस्ट आहे की माझा बॉक्समध्ये माल गेला पाहिजे, त्यामध्ये पेरू असेल आणि सध्या Golden Sitafal असेल, याचा आपण नक्कीच प्रयोग करणार आहे. म्हणून माझा जो युट्यूब चॅनलवर जो नंबर आहे त्या युट्यूब चॅनलवर मला त्या नंबर घ्या आणि मला संवाद साधा की जेणेकरून आम्ही बॉक्सच्या बाबत त्या शेतकऱ्याशी चर्चा करू, त्यांच्या अपेक्षाही समजून घेऊ, पेरूच्याही समजून घेऊ आणि बिगर आळीचा माल गोल्डन सीताफळाचा जे शेतकरी तयार करतायत त्यांचा स्टिकर लावून माल हा खाना खाणारापर्यंत पोहोचू आणि भविष्यामध्ये त्या शेतकऱ्याचे चांगले पैसे घडवण्यासाठी K D Choudhary डाळिंब यार्ड किंवा K D Choudhary उद्योग समूह हा नक्कीच त्याच्यासाठी अग्रेसर असेल. आपणही साथ त्या पद्धतीने द्या बॉक्स पॅकिंगला, आम्ही तुमचा आळीचा बिगर आळीचा माल हा खाणारापर्यंत योग्य रेटमध्ये कसा पोहोचेल यासाठी प्रयत्न करू. डाळिंबाच्या बाबतीत सांगायचं झालं तर आज बऱ्यापैकी मार्केटला आवक जास्त होती आणि त्याचं कारणही तेच होतं की सोमवारी राज्यातल्या बाजारपेठा बंद राहतील हे न्यूजपेपरला आलं होतं आणि त्या पद्धतीने मार्केटमध्ये आवक आज जास्त राहिली. उद्या मार्केट बंद राहतील का? सगळ्याच आयटमची आज आवक जास्त राहिली, परंतु मी सांगू इच्छितो की उद्या मार्केट बंद नाही आहे. पुणे मार्केट हे नियमितप्रमाणे चालू आहे, परंतु जो चौथी पाचवी माळ आपण जी सांगितली की नवरात्रीसाठी हे माल लागू होतील, आजपर्यंत जे रेट निघाले ते चांगलेच निघाले, आजही चांगले निघाले, आवक जादा असून सुद्धा चांगले निघाले, पण थोडीशी घसरण ही नक्की राहिली कारण आवक डबल टिबल झाली. परंतु पुढचा काळ पाहता हे दोन तीन दिवस नवरात्रीला जरी माल पोहोचले नाहीत खाणारापर्यंत, मग खाण्यासाठी हा माल नक्कीच लागू होऊ शकतो. परंतु लोकल जे स्थानिक बाजारपेठा किंवा आजूबाजूची जी शहरं आहेत ती जो टॉप क्वालिटीचे माल खातायत त्याच्यावरती कुठलाही परिणाम होईल असं मला वाटत नाही. कारण त्याचे रेट हे चांगले राहण्याची कारणं की आज माल खरेदी केलेला संध्याकाळपर्यंत खाणारापर्यंत जातो किंवा उद्या खाणारापर्यंत जातोय, अशा ठिकाणच्या विक्रीला त्याचा लोकलचा माल जो चालतो त्याच्यावरती जास्त परिणाम होईल असं मला वाटत नाही. परंतु परराज्यामध्ये जाणाऱ्या थोडासा परिणाम हा नक्कीच होईल. काही ठिकाणी उत्तर भारतात दसऱ्यामुळे मार्केटही बंद राहतात, त्याचाही थोडासा परिणाम होईल. त्यामुळं ज्यांना माल काढण्यास योग्य आहे, काढायचा त्यांनी नक्कीच काढा. परंतु पुढे जाऊन भविष्य काय राहील हा ज्यावेळेस प्रश्न निर्माण होतो त्यावेळेस कर्नाटक आंध्राचे सुद्धा आता शेतकरी इथपर्यंत पोहोचायला लागले, तिकडेही माल आहेत. त्यामुळं जास्त आता वाट पाहण्यापेक्षा दिवाळीपर्यंतचा काळ हा नक्कीच चांगला आहे. मी जरी सांगितलं असेल तरी ह्या दोन तीन दिवसाचा इफेक्ट थोडाफार दसऱ्याचा हा काही बाजारपेठा थोडासा चालू बंदच्या असतील त्याचाही थोडासा परिणाम नक्कीच हा होईल. परंतु जेवढेही रेट खाली येणार नाहीत अशा पद्धतीची आत्ताची तर परिस्थिती मला वाटते, कारण माल मापात आहेत, परंतु आज नक्कीच आवक जास्त होती, पण पुढे जाऊन हे माल मापात राहिले तर रेट टिकून राहतील. परंतु आपण गडबडून न जाता आता बऱ्याचशापैकी दुसराही एक परिणाम झाला की जागेवरती मंदी ही सावट आल्यामुळं मार्केटला आता आवक वाढायला लागलेली आहे आणि बरेचसे व्यापारी कर्नाटककडं कर्नाटक राज्याकडं किंवा आंध्राकडं जायला लागल्यामुळं स्थानिक स्थानिक खरेदी ही थोडीफार कमी नक्कीच झाली. परंतु ज्या अपेक्षेनं व्यापाऱ्यांना मंदीचं सावट दिसत होतं ती अपेक्षा एवढी दिसत नाही, रेट पडणार नाहीत हे माझं सुतोवाच मी दोन महिन्यापासून सांगतोय. त्याच पद्धतीने मार्केटमध्ये तसे बदल दिसत आहेत आणि दिवाळीपर्यंतचा काळ किंवा दिवाळीच्या नंतरचा दहा पंधरा दिवसाचा काळ आपल्यासाठी नक्कीच चांगला राहील. येई या निमित्तानं मी सांगत असताना माल विरळून विरळून काढते ठेवा, जास्त रिस्क घेऊ नका. काही भागात जास्तीचा पाऊस होतोय. आजही काही जत तालुक्यामधून सकाळी शेतकऱ्यांचा ज्यावेळेस मला फोन आला होता सांगली जिल्ह्यातनं, तिकडं पाऊस चालू झाला होता पाट, असे वेगवेगळ्या भागात पाऊस चालू होतील, मालाचं नुकसान होऊ नये त्यामुळं माल विरळते ठेवा आणि गाडी जेवढी लवकर आणता येईल, लोकल ज्याला माल चालतो म्हणजे टॉप क्वालिटीचा माल असेल त्यांनी सहा वाजेपर्यंत सहा सात वाजेपर्यंत पुण्यामध्ये गाडी आणण्याचा प्रयत्न करा. Nashik साठी तर काय अडचण नाही, उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी Nashik मार्केट हे नक्कीच आपल्याला एक चांगली बाजारपेठ आहे, प्रशस्त जागा आहे, गाड्या खाली होत आहेत आणि तिथं ग्राहक वर्गही भरपूर असल्यामुळे तिथं कुठलाही परिणाम बाजारपेठेमध्ये माल उतरायचा होत नाही. त्यामुळं जाग्या जाग्यावरती रेट विकतोय, माल विकतोय, त्याच्यापेक्षाही Nashik मध्ये चांगले रेट मिळतात असे शेतकरी बोलून दाखवतायत. इंदापूरलाही तीच परिस्थिती आहे. इंदापूरला सुद्धा आपल्याकडे आवक चांगली असताना तिथेही रेट चांगले मिळतात आणि म्हणून तिन्ही बाजारपेठेमध्ये शेतकरी समाधानी असताना आपण मार्केटिंगचा ज्यावेळेस अभ्यास करत असताना माल विरळून विरळून काढा आणि दिवाळी किंवा दिवाळीच्या नंतरचा एक आठ दहा दिवसाचा काळ, दहा पंधरा दिवसाचा काळ नक्कीच आपल्यासाठी चांगला राहील असा अंदाज मला आता दिसतोय. कारण नोव्हेंबरमध्ये जेवढ्या अपेक्षेनं मी पाहत होतो की मागच्या वर्षी जास्त माल Rajasthan चा आला, तर या वर्षी नोव्हेंबरला माल कमी दिसतोय आणि तो माल साधारणतः पाच दहा तारीख डिसेंबरचा हा पिरियड दिसतोय. पण कर्नाटक आणि आंध्राचा माल आपल्याला त्रासदायक ठरू नये म्हणून आपण माल विरळते ठेवा, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. आणि बऱ्यापैकी आजही टॉप माल दोनशे अकरा रुपयापर्यंत पुण्यामध्ये निघाला आणि ॲव्हरेजली हा रेट चांगलाच आहे असं मी समजतो. परंतु आपल्या अपेक्षा उंचावलेल्या आहेत, परंतु आता इथून पुढचा काळ जास्त उंचावण्यापेक्षा मिळालेला तो रेट चांगला समजून आजही शेतकरी जागेवरच्या पेक्षा मार्केटमध्ये चांगले रेट बनतायत असं सांगत असल्यामुळं हा काळ नक्कीच चांगला असल्यामुळं माल विरळते ठेवा, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.